नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इंडियन costguard म्हणजेच भारतीय तटरक्षक दलामध्ये नाविक जी डी आणि नाविक डी बी या दोन पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, दहावी बारावी पास असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक चांगली संधी आलेली असून या भरतीच्या माध्यमातून आपण भारतीय तटरक्षक दलात किंवा इंडियन आर्म फोर्समध्ये काम करण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहूया की यामध्ये अर्ज कसा करायचा आहे, लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला join coast Indian coast guard dot C D A C dot in या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. व्हिजिट केल्यानंतर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसून येईल की इथं सध्या करंट ऑपॉर्च्युनिटीमध्ये किंवा करिअर ऑपॉर्च्युनिटीमध्ये नाविक जी डी आणि नाविक डी बी अशा दोन पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आणि सविस्तर माहिती आपण आता जाहिरात ओपन करून पाहूया. यामध्ये दिसेल आपल्याला की कशा प्रकारची पात्रता लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर ही जाहिरात ओपन केलेली असून यामध्ये आपल्याला दिसत आले असेल की आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. सर्वात वर टायटल जे आहे की as Navik general duty and Navik domestic branch अशी माहिती देण्यात आली आहे. मिनिस्टर ऑफ डिफेन्सच्या अंडर costguard काम करत असते अशी माहिती आपल्याला मिळत आहे. तर ॲप्लिकेशन जे आहे ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर यामध्ये माहिती कशी दिली आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, पात्रता बघूया. Online application are invited from male Indian citizen. Male Indian सिटीजनकडून फक्त ॲप्लिकेशन मागवले जात असून यामध्ये बघितलं आपण तर नाविक जनरल ड्युटी आणि नाविक डोमेस्टिक ब्रँच अशी इथे दोन पदे देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनचा जर आपण विचार केला तर बघा, जनरल ड्युटीसाठी इथं बारावी पास असणं आवश्यक आहे, तर डोमेस्टिक ब्रँचसाठी दहावी पास असणं आवश्यक आहे. आणि यामध्ये दहावी आणि बारावी अशी दोन शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आलेली आहे. आता बारावी जर आपण पास असेल तर त्यामध्ये आपल्याला मॅथ्स आणि फिजिक्स म्हणजे सायन्समध्ये आपण मॅथ्स आणि फिजिक्स हे दोन विषय घेऊन पास होणं आवश्यक आहे, तरच आपण जनरल ड्युटीसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. डोमेस्टिक ब्रँचसाठी आपल्याला फक्त दहावी पास असणं आवश्यक आहे. रेकग्नाइज्ड बोर्डकडून आपण दहावी पास असणं आवश्यक आहे. आता वयाचा क्रायटेरिया कसा देण्यात आला आहे बघूया. इथं अठरा ते बावीस वर्ष इथं वय ठेवण्यात आलं असून म्हणजेच आपला जन्म जो आहे तो एक सप्टेंबर दोन हजार तीन ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सातच्या दरम्यान झालेला असावा. यामध्ये बघा, अरे जे S C S T O B C उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आरक्षणाच्या नियमानुसार पाच आणि तीन वर्षाची इथं सूट ठेवण्यात आलेली आहे. आता व्हॅकन्सी बघा, जी डी पोस्टसाठी दोनशे साठ वॅकन्सी ठेवण्यात आलेली आहे. तिथं दोनशे साठ वॅकन्सी दिसून येतील आपल्याला. झोनची माहिती इथं दिसते, north, west, east, south, central. ओपनसाठी E डब्ल्यूसाठी O B C, S T, S C यासाठी लागणाऱ्या जागासुद्धा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. ओपनसाठी टोटल शंभर, ई डब्ल्यूसाठी पंचवीस, ओ बी सीसाठी सिक्स्टी एट, एस टीसाठी अठ्ठावीस, एस सीसाठी एकोणचाळीस अशा दोनशे साठ जागा नाविक जी डीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत.
त्यानंतर पुढची जी पोस्ट आपल्याला दिसून येते ती कोणती आहे बघा. त्यानंतर नाविक डी बीमध्ये बघा कशा प्रकारे इथं चाळीस जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. नाविक डी बीसाठी सुद्धा इथं आपण झोन वाईज आणि कॅटेगरी वाईज इथं संपूर्ण जागा पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, त्याप्रमाणे आपण ॲप्लिकेशन करायचं आहे. आपण बारावी पास असाल तर आपण जी डीसाठी ॲप्लिकेशन करा, दहावी पास असाल तर डी बीसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. सिलेक्शनची प्रोसिजरसुद्धा इथं सांगण्यात आलेली आहे की सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला अर्ज भरत असताना लाईव्ह इमेज कॅप्चर करायचं आहे, अर्ज करत असताना सुद्धा ध्यानात ठेवायचं आहे. सर्वात प्रथम ॲप्लिकेशन गेल्यानंतर आपल्याला कॉम्प्युटर बेस्ड सर्वात पहिली टेस्ट होणार आहे, सी बी टी वन होणार आहे. इथं देण्यात आलं आहे बघा, कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. एक्झामिनेशनला जात असताना आपण आपल्यासोबत पॅन कार्ड, आधार कार्ड ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षा सेंटरमध्ये एंट्री दिली जाईल. परीक्षा सेंटरला गेल्यानंतर बायोमेट्रिक रेकॉर्डिंगसुद्धा केलं जाणार आहे, जेणेकरून परीक्षेत जो अपहार होतोय तो टाळता येणार आहे. आता नेम ऑफ एक्झामिनेशन, एक्झामिनेशनचं detail, subject wise question, passing mark आणि सिलेबससुद्धा इथं देण्यात आलेला आहे. तो आपण आपल्या ॲप्लिकेशनप्रमाणे पाहून घ्यायचा आहे. नॉर्मलायझेशन ऑफ मार्कसुद्धा देण्यात आले आहेत. नॉर्मलायझेशन मार्क कसा असणार आहे. एक स्टेज झाल्यानंतर आपण स्टेज टूसाठी बोलण्यात येणार आहे. त्यामध्ये फिजिकल टेस्टसुद्धा होणार आहे, जसं की रनिंग सात मिनिटामध्ये एक पॉईंट सहा किलोमीटर सोळाशे मीटर इथं रनिंगसुद्धा होणार आहे. वीस स्क्वॉट्सअप, त्यानंतर दहा पुशअपसुद्धा इथं घेतले जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अत्यंत महत्त्वाचं असतं आर्म फोर्सेसमध्ये, त्यामुळे डॉक्युमेंट जे आहे ते आपलं व्यवस्थित ठेवायचं आहे. मेडिकल एक्झामिनेशनसुद्धा केलं जाणार आहे, याची आपण माहिती घ्यायची आहे. त्याचबरोबर फायनल मेरिट लिस्ट आपण सांगितली जाईल. त्यानंतर स्टेज थ्री असणार आहे, बेसिक आयडेंटिटी चेक होणार आहे आणि त्यानंतरच आपलं सिलेक्शन होणार आहे. आता how to अप्लायमध्ये बघा कसं सांगितलं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन हे अकरा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान ही लिंक ॲक्टिवेट असणार आहे. लिंक इथं मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा या लिंकवर जाऊन आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर मित्रांनो, आता जर आपण खाली जाऊन बघितलं की डॉक्युमेंटची माहिती संपूर्ण देण्यात आली आहे, ती आपण वाचून घ्यायची आणि त्याप्रमाणेच ॲप्लिकेशन करायचं आहे. सिग्नेचर लागणार आहे इथं, डेट ऑफ बर्थसाठी आपल्याला जन्माचा दाखला असेल तर त्याची माहिती लागणार आहे. Aadhaar card, PAN card, driving licence असे माहितीसुद्धा इथं असेल तर आपण द्यायचं आहे. अपलोड डॉक्युमेंटमध्ये बघा काय आहे, तर आपलं जात प्रमाणपत्र असेल तर अपलोड करायचं आहे, नाहीतर दहावीची मार्कशीट, बारावी मार्कशीट, बाकीची कोणती महत्त्वाची माहिती असेल तर तीसुद्धा इथं सांगितल्याप्रमाणे ॲप्लिकेशन करायची आहे, अपलोड करायचं आहे ॲप्लिकेशन करत असताना. एक्झामिनेशन फीचा जर विचार केला तर तीनशे रुपये इथे एक्झामिनेशनची परीक्षा फी ठेवण्यात आलेली आहे. एस सी एस टी करता इथं कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही, फक्त त्यांना परीक्षेला अपियर व्हायचं आहे. अशा प्रकारे सर्व माहिती इथे देण्यात आलेली आहे. एक्झामिनेशनची सिटीसुद्धा इथं सांगण्यात येणार आहे. आता टेंटेटिव्ह एक्झाम जे असणार आहे ते बघा, स्टेज वन जे असणार आहे ती एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होऊ शकते, एप्रिल दोन हजार पंचवीस. स्टेज टू जून दोन हजार पंचवीस आणि स्टेज थ्री अर्ली किंवा मिडियम सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होऊ शकते, अशी माहिती इथं आपल्याला देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तिथं ॲप्लिकेशन कोण करू शकतं? जे आपले मित्र जे असतील ते indianarmy किंवा इंडियन एअरफोर्स, नेव्हीची तयारी करतात त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कारण भारतीय तटरक्षक दल हे इंडियन डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंडर काम करत असते आणि भारतीय समुद्राचे तटाचे रक्षण करायचं काम हे करत असते. तर याच्यामध्ये सुद्धा आपण सरकारी नोकरी मिळवू शकता आणि बाकीचे जे डिफेन्स फोर्स आहेत त्याप्रमाणे तिथं सुद्धा काम करायची संधी आपल्याला मिळते. त्यामुळे आपण दहावी बारावी पास झाला असेल तर आपण लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं. अगदी दहावी बारावीच्या सिलेबसवर इथे एक्झाम होणार आहे आणि मेडिकल किंवा फिटनेसची तयारी तर आपण करतच असाल. अशा प्रकारे लवकरात लवकर ॲप्लिकेशन करून सरकारी नोकरी मिळवण्याचं दोन हजार पंचवीसमधलं आपलं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि आपण आजपासून तयारीला जोमानं लागायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये इम्पॉर्टंट अशा लिंकसुद्धा मी दिलेल्या आहेत. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.